नारायणगावजवळील हिवरेतर्फे नारायणगाव मांजरवाडी गावचे सीमेवर चौंडाईमळा शिवारातील दौलत खंडागळे यांच्या गोठ्याच्या बाजूला पाच दिवसापूर्वी लावलेल्या पिंजऱ्यात पाळीव प्राणी फस्त करून धुमाकूळ घालणारी बिबट मादी जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. धनगर बांधवांचे वाडे, पाळीव प्राणी, शेतात काम करणारे शेतमजूर यांच्यात दहशत पसरवून या बिबट मादीने धुमाकूळ घातला होता. मांजरवाडी गावचे सरपंच सौ मनीषा मुळे, जिल्हा परिषद सदस्य माऊली खंडागळे, पोलीस पाटील सचिन टावरे, दौलत खंडागळे यांनी पिंजरा लावण्याची मागणी जुन्नर वनविभाग वनसंरक्षक ज्ञानेश्वर पवार, वनपाल अनिता होले, वनकर्मचारी खंडू भुजबळ यांच्याकडे केली होती. उपवनसंरक्षक अमित भिसे, जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पिंजरा लावला होता. पिंजऱ्यात भक्ष्य म्हणून कोंबडी ठेवली होती. आज पहाटेच्या सुमारास दोन ते तीन वर्षाची आक्रमक दिसत असणारी बिबट मादी जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. येथील पाळीव प्राणी फस्त करून दहशत माजवली होती. स्थानिक नागरिकांनी व धनगर बांधवांनी वन अधिकारी कर्मचारी आपदा मित्र सुशांत भुजबळ, भरत मुठे, ग्राम सुरक्षा दलाचे जवान राम चोपडा, दर्शन खंडागळे, अक्षय मुळे, गणेश मुळे, सचिन मुळे, ऋषिकेश मुळे, वैभव खंडागळे, अविनाश मुळे, मार्तंड मुळे यांनी पिंजरा उचलण्यास व गाडीत टाकण्यास मदत केली. वन अधिकारी कर्मचारी आपदा मित्र सुशांत भुजबळ, भरत मुठे, ग्राम सुरक्षा दलाचे जवान राम चोपडा, दर्शन खंडागळे, अक्षय मुळे, गणेश मुळे, सचिन मुळे, ऋषिकेश मुळे, वैभव.
माहिती धडक्या घेऊन नाक फोडले त्यांनी पार.
बस कर.
बसला.
आणि मला पाठवा बरं तेवढं. लय भारी आहे. पाठव. कोणतं ॲपल आहे का हो? कोणतं आहे?
परत लावायचं तिथं क्या- परत तुलाच आनंद यायला लागला. काय? परत लावायचं.
लावायचं मग दोन तीन वाघ आहे तिथे. हे पिल्लू आहे अरे छोटे.